बातमी डोंबिवलीतून. डोंबिवलीतील पेंढारकर महाविद्यालयावर प्रशासक नियुक्त करण्यात आलेला आहे. संस्थेच्या मनमानी विरोधात प्राध्यापक, विद्यार्थी आक्रमक झाले होते. गेल्या दहा महिन्यांपासून या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. महाविद्यालयाच्या आवारामध्ये प्राध्यापक विद्यार्थ्यांचा या निर्णयानंतर जल्लोष सुद्धा बघायला मिळाला.
महाराष्ट्रातल्या संपूर्ण शैक्षणिक वर्तुळासाठी ही महत्त्वाची घटना घडेल, कारण संस्था चालकांची मुजोरी हा चिंतेचा विषय बनत चालला होता अनेक महा-, महाविद्यालयांसाठी, शाळांसाठी. आता पेंढारकरच्या निमित्ताने एक, अ, उदाहरण सेट व्हायला सुरुवात होईल की एकजुटीने आणि चांगल्या हेतूने जर का एकत्र येऊन आपण लढा दिला तर उत्तम शिक्षण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतं आजही. आणि सर्वांसाठी एक चांगलं उदाहरण महाराष्ट्रापुढे ठेवलेलं आहे आमच्या महाविद्यालयाच्या निमित्ताने. आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी आमचे आणि विशेषतः माजी विद्यार्थी, माजी शिक्षक पण ह्या सगळ्यामध्ये लढ्यामध्ये सहभागी होते.
सहज मी एक व्हिडिओ केला की असा असा अन्याय होतोय आणि तो कदाचित चार पाच तासात पूर्ण महाराष्ट्रभर गेला आणि त्याचं हे आंदोलनाचं रूप तयार झालं. आणि हा खरा जो विजय आहे हा या सगळ्या शिक्षकांचा आहे. यांनी एकजूट ठेवली आणि त्यामुळे हा विजय मिळाला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
त्यांनी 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 सक्सेसफुली ती शाळा बंद पाडली. मराठी मीडियममध्ये आता विद्यार्थी शिकू शकत नाही आणि तेव्हाच ह्या ठिकाणी सुद्धा तेच पद्धती अवलंबल्या जात आहेत अशी शंका निर्माण झाल्यामुळे आम्ही ह्या आंदोलनामध्ये सगळेजण हाताला हात धरून उभे राहिलो. कारण जशी शाळा हातून गेली तशी हे सुद्धा हातून जाण्याची शक्यता होती आणि सर्व मुलांची शिक्षणाची संधी जाऊ नये म्हणून हे खरं आंदोलन करण्यात आलेलं आहे.